2 नोव्हेंबर रोजी भारतामध्ये एक इतिहास घडला आणि जगभरात महिलांनी आपलं नाव, महिलांच्या क्रिकेट टीमनं आपलं नाव सुवर्ण अक्षरात कोरलं. आणि पाहायला गेलं तर आता ही गोष्ट अधोरेखित झाली आहे की महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये सक्षमपणे उभी राहू शकते आणि महिलेनं ठरवलं तर ती काही देखील करू शकते. अशाच महिला अनेक ठिकाणी आहेत, भारतभर आहेत, राज्यभर आहेत आणि आपल्या लातूरात देखील आहेत. आपल्याच लातूरची कन्या असलेली सृष्टी जगताप या मुलीनं लहानशा वयामध्येच गिनीज वर्ल्ड बुक ऑफ नोंद केली आणि 127 तास सलग डान्स करून ही नोंद तिने स्वतःच्या नावावर कोरली आणि त्यानंतर ही थांबली नाही. त्यानंतर देखील तिने वेगळ्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, वक्तृत्व स्पर्धेमध्ये तिने सहभाग घेतला आणि भारताच्या संसदेमध्ये तिला गौरवण्यात आलंय. लातूरची कन्या असलेली सृष्टी जगताप आपल्यासोबत आहे. सृष्टी, मला सांग, पहिला जो प्रवास होता 127 तासाचा डान्स आणि गिनीज वर्ल्ड बुकामध्ये नोंद, हा प्रवास कसा राहिला तुझा?
खूप छान प्रवास होता. खरं तर हे स्वप्न लॉकडाऊनमध्ये म्हणजे मी बघितलं होतं, ते 2023ला 29 मे ते 3 जून या कालावधीमध्ये नृत्य करून ते पूर्ण झालं. आणि महत्त्वाचं, माझी अशी जिद्द होती आणि एक स्वप्न होतं की माझ्या कलेच्या माध्यमातून आपल्या भारत देशाच्या नावावर काहीतरी एक रेकॉर्ड किंवा काहीतरी एक असं इंटरनॅशनल लेवलचं काहीतरी आपण अचीव्ह केलं पाहिजे. आणि ते आझादीच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने झालं. तर आणि त्याच्याबद्दल जास्त मला आनंद वाटतो की त्या वर्षात भारत मातेला आपलं हे 6 दिवस कंटिन्यू कथक डान्स करून हे रेकॉर्ड आपण एक चरणी त्यांच्या भारत मातेच्या चरणी अर्पण केल्यासारखं एक सुंदर गिफ्ट आपल्या भारत मातेला आपण दिलं. आणि मी म्हणेन तो अनुभव इतका छान होता आणि त्याचा अजून जास्त म्हणजे ते कसं म्हणतो आपण एक्स्ट्रा शुगर, तर ते लातूरकरांचं प्रेम जे मला त्यावेळी भेटलं, लातूरच नव्हे तर सबंध महाराष्ट्रभरातून, पूर्ण भारत देशातून की एक भारताची कन्या म्हणून जे सगळीकडून प्रेम भेटलं. आणि हे आधी रेकॉर्ड होतं नेपाळ देशाच्या नावी, तर ते आता आपल्या देशाच्या नावी आहे. आणि जवळपास त्याची तयारी पण मी जवळपास 2 वर्ष केली आणि पूर्ण टीम होती जवळपास 40 डॉक्टर्स आणि त्यात परत फिजिओथेरपिस्ट असतील, न्यूट्रिशनिस्ट असतील, असे 40 लोकांची मिळून टीम होती. तर बरीच पूर्ण आधी तयारीनिशी आपण हे केलं आणि स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने 127 तास कथक डान्स करून आपल्या भारतीय संस्कृतीची नोंद जगभराच्या पातळीवर झाली. त्यामुळे तो अनुभव खूपच छान होता.
तसं पाहायला गेलं तर आपल्या भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये मुलींना एक दुय्यम दर्जा दिला जातो आणि चूल आणि मूल एवढंच मुलींचं किंवा महिलेचं काम. हा जो पगडा आपल्या डोक्यावरती आहे, आपल्या संस्कृतीनं बांधलेला आहे किंवा जुन्या कालावधीपासून चाललेला आहे, या संस्कृतीला कुठेतरी फाटा देत तू हे सगळं करून दाखवलंस आणि विशेषतः मुलगी असून तू डान्स हा निवडलास आणि त्यामध्ये तुझ्या घरच्यांचा सहभाग कसा राहिला होता, तुझ्या घरच्यांनी कशा पद्धतीत सपोर्ट केला आणि त्यांनी कसं मोटिवेट केलं तुला?
खूप मला वाटतं आधीची संकल्पना तुम्ही जसं म्हणलात ती होती, पण आता तशी एवढी राहिलेली नाही आहे. कारण आपण आता परवाच आपण वुमन्स क्रिकेट टीमचा जो विजय झाला, आपल्या भारताचा विजय झाला, तो सगळ्यांनी सेलिब्रेट केला. त्याच्यामुळे आता असं राहिलं नाहीये की हे मेन्स क्रिकेट किंवा वुमन्स क्रिकेट. आणि मला असं वाटतं की आता महिला कुठल्या क्षेत्रात नाहीये, प्रत्येक क्षेत्रात महिला आहे. आणि हे समजा रेकॉर्डचा विचार केला तर मग मी तर खरं फॉर्च्युनेट आहे की माझे पेरेंट्स दोघं शिक्षक आहेत, आई बाबा वडील दोघं, आई वडील दोघं शिक्षक आहेत. त्याच्यामुळे घरच्यांचा सपोर्ट खूप होता. आणि त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर ज्यावेळेस आम्ही आधी किल्लारीला राहायचो तर आई बाबांची शाळा तिकडे होती आणि पहिला परफॉर्मन्स होता माझा जवळपास मी 2.5 वर्षाची असताना स्टेजवरती किल्लारीचे एक किल्लारी फेस्टिवल म्हणून मोठं पंचक्रोशीतलं मोठं फेस्टिवल व्हायचं, तर त्याच्यामध्ये माझा पहिला परफॉर्मन्स झाला आणि सगळ्यांचं खूप भरभरून कौतुक, भरभरून म्हणजे प्रतिसाद भेटला. आणि त्यावेळेस मग आई बाबांना असं वाटलं की हिच्यामध्ये आहे कला आहे, डान्स आहे, तर आपण तिला एखाद्या शास्त्रीय नृत्यामध्ये मग तिचं ऍडमिशन घेऊ, एखाद्या क्लासिकल ह्याच्यामध्ये. मग माझे बाबा मला आठवड्यातून 4 दिवस किल्लारी ते लातूरला आणायचे फक्त कथक डान्स शिकण्यासाठी. म्हणजे मग म्हणजे त्या काळापासून आणि त्या गावात म्हणजे एवढ्या छोट्याशा गावात जिथं ठीक आहे बाबा डान्स करण्यासाठी सर तिला किल्लारी ते लातूरमध्ये नेतात, हे पण एक खूप म्हणजे कुतूहलाची त्यावेळेस पण गोष्ट होती. मग ते म्हणजे त्यावेळेसपासून मला सपोर्ट होता. आणि ह्या पण ज्यावेळेस रेकॉर्ड करायचं ठरवलं मी तर त्यावेळेस आई बाबांचा सपोर्ट होताच. आणि प्लस अजून एक कारण माझं होतं की म्हणजे देशासाठी करतोय आपण आणि कथक शास्त्रीय नृत्य हे आपल्या म्हणजे जे 8 प्रकार आहेत देशाचे, तर त्यातलं एक कथकमध्ये माझं विशारद झालंय. आणि माझ्या आई बाबांबरोबरच माझे आजोबा, माझे बबन माने, परत माझे सगळे फॅमिली मेंबर्स, आत्या, मावशी, काका, प्रत्येकाचा सपोर्ट तेवढाच होता. आणि प्रत्येक टीचर्स असतील माझे, तर एक लातूरची कन्या म्हणून पण बराच सपोर्ट मला भेटला. आणि मला वाटतं की पालकांना पण या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आजकाल कसं झालंय की एखाद्या क्षेत्रामध्ये पालकांची इच्छा असून काही होत नाही. समजा एखाद्या मुलाने ठरवलं तर तो काही करू शकतो. तर हे रेकॉर्ड करायचं ही माझी जिद्द होती, त्याच्यामुळे मग हे माझ्या मनात होतं की मला करायचंय आणि माझ्या पालकांनी मला सपोर्ट केला. तसं तुम्ही आपल्या पाल्याला जे त्याला काही करायचंय त्याच्यामुळे सपोर्ट करा, मग ते यश 100% भेटणारच आहे.
100%. आपण पाहिलं तर हा जो रेकॉर्ड होता तो विविध चॅनल्सच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून देशभराने पाहिला, जगभरात त्याची नोंद देखील झाली. आणि त्यानंतर एक आता एक वेगळीच ट्रॅक तू पकडलेला आहे, वेगळ्या ट्रॅकवर अचानक गेलीस आणि वक्तृत्व या स्पर्धेमध्ये तू महाराष्ट्राचं नेतृत्व देशामध्ये केलं.
हो. हो.
तो कसा ट्रॅक चेंज झाला आणि कशा पद्धतीची ही स्पर्धा होती आणि कशा पद्धतीने तिथं गौरवण्यात आलं तुला?
वक्तृत्व तसं म्हणलं तर म्हणजे स्पर्धेमध्ये आता संसदेमध्ये म्हणजे स्पर्धा आता मी गेली, पण वक्तृत्व तसं मला म्हणजे त्यात जम आहे माझा, कारण स्टेज करेज लहान असल्यापासून मग ते पोवाडा गायन असेल, भाषण असेल किंवा कविता सादरीकरण असेल किंवा एकपात्री एकांकिका करणं असेल, तर ते मी लहानपणापासून करत आले. आणि दुसरं म्हणजे आता हे जे आता स्पर्धा झाली, मी संसदेत आपलं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, तर ती स्पर्धा होती नॅशनल युथ पार्लिमेंट याच्याद्वारे आधी तालुकास्तरीय, नंतर जिल्हास्तरीय, नंतर राज्यस्तरीय, नॅशनल लेवल अशा तरी स्टेप होत्या. मग प्रत्येक लेवल पार करत करत मी तिथपर्यंत पोहोचले आणि ते फक्त वक्तृत्वाच्या जोरावर पोहोचले. कारण म्हणजे तिथं गेल्यानंतर मग माझी ओळख गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर अशी नंतर बाहेर पडली. नंतर आधी सृष्टी जगताप जी महाराष्ट्राचं नेतृत्व करते आणि तो अनुभव दिल्लीचा खूप छान होता. आणि खरं तर मी असं उल्लेखून सांगेन की हा दुसरा दौरा होता दिल्लीचा. त्याच्या आधी राष्ट्रपतींना भेटण्यासाठी आम्ही गेलो होतो. रेकॉर्ड झाल्यानंतर राष्ट्रपती भवनकडून आम्हाला निमंत्रण आलं की बाबा तुम्ही इतकं छान रेकॉर्ड केले तर राष्ट्रपतींना तुम्हाला भेटायचंय. मग आम्ही गेलो तिथे 2 दिवस आणि पहिल्यांदा दिल्ली अनुभवली. दिल्ली वाचणं, दिल्ली ऐकणं आणि आपली दिल्ली राजधानी आपल्या देशाची अनुभवणं हा खूप छान अनुभव आहे. आणि अंगावर शहारे येण्यासारखे ते प्रसंग खरं तर म्हणजे त्यांना त्यांची भेट, तुमचा मगाशीचा प्रश्न होता की मुलगी आज म्हणजे काय नाही करू शकत, तर आज आपल्या भारताच्या राष्ट्रपती आहेत, त्याही एक महिला आहेत आणि आदिवासी महिला आहेत. त्याच्यामुळे आता आपण असं म्हणू शकतो की आता जे संघर्ष होता की मुलगी शिकवा, मुलगी म्हणजे मुलीला शिकवा, मुलीला प्रगत करा, तर तो कुठेतरी आता आपल्याला दिसतोय. तर त्यांच्याकडून पण मला म्हणजे गौरवण्यात आलं. आणि त्यांचं एक वाक्य होतं, ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटलो, जवळपास 40 मिनिटाची आमची भेट होती आणि मग त्या मला भेटल्या भेटल्या असं म्हणल्या की मैंने तुम्हें पहिले देखा है. मग ते छान वाटलं मला ऐकून की बाबा ह्याच्या आधी त्यांनी मला कुठेतरी बघितलंय. मग मी त्यांना विचारलं की कहा देखा है मॅम, तर त्यांनी असं म्हणल्या की सोनी टीव्हीवरती आम्हाला तिथं आम्हाला बोलवलं होतं गेस्ट म्हणून इंडियाज बेस्ट डान्सर्स या शो मध्ये. तर त्या म्हणल्या की मैंने तुम्हें वहां पे देखा है कि तुमने ये रिकॉर्ड किया और तुम वहां अपने नाना जी के साथ आई थी, तो तभी मुझे लगा था की आपने कैसे किया होगा, तो आप बताओ कैसे किया. मग तर ते ऐकून मला छान वाटलं की त्यांना आधीपासून माझी माहिती आहे. आणि त्याच्यानंतर मग ते त्यांना मी सांगितलं की मी मेडिटेशन केलं, योगाच्या म्हणजे ह्याच्यावर ते पूर्ण केलं आणि ह्यासाठी म्हणजे मी योगा पण बरेच शिकले. माझे आजोबा बबन माने हे योग गुरु आहेत, तर त्यांच्याकडून योग निद्रा शिकले, जे म्हणजे त्यांना हे पण सांगितलं की 3 ते 4 तासांची झोप 3 ते 4 मिनिटांमध्ये कव्हर होते योग निद्रेमुळे. तर त्यांना पण ते ऐकून खूप छान वाटलं आणि त्या बोलता बोलता म्हणून गेल्या की तुम तो भारत कन्या हो, तुम तो भारत की बेटी हो. आणि त्याच्यामुळे ते ऐकून मला इतकं छान वाटलं आणि वाटलं की याचसाठी केला होता अट्टाहास. म्हणजे भारताचं आपल्याला संस्कृती एक काहीतरी भारत देशासाठी करायचं, ही जी जिद्द होती, हे जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. एक चक्र पूर्ण झालं की स्वतः भारताचे राष्ट्रपती म्हणतात की तू तो भारत कन्या हो तुम तो. त्याच्यामुळे तो अनुभव छान होता. आणि आता हा दिल्लीचा पण अनुभव खूप छान होता. म्हणजे आपल्या भारताच्या संसदेमध्ये म्हणजे ऐतिहासिक जी वास्तू आहे आणि म्हणजे आपल्या जे ग्रेट लीडर्स आहेत त्यांनी इतका संघर्ष करून जे मिळवलंय, आपल्या देशाचा जो गौरव आहे, तर तिथं आम्हाला म्हणजे त्या जागी आम्हाला जाण्याची एक संधी भेटली.
वास्तू.
आणि ते पण महाराष्ट्राचं नेतृत्व, प्रत्येक राज्यातून एक असं विद्यार्थी, एक युवक होते आणि त्यात परत मला संधी भेटली मेरिट लिस्ट नुसार. ते खूप छान वाटलं मला. आता पण म्हणजे तो प्रसंग आठवला तरी खूप छान वाटतंय.
ते ओम बिर्लांच्या हस्ते प्रमाणपत्र देताना.
हो. हो, तिथं भाषण ना, म्हणजे आमचं कसं भाषणाच्या द्वारे आमचं सिलेक्शन झालं आणि मग तिथं सगळ्यांची ओळख झाली. राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्ताने तो कार्यक्रम होता आणि आपले लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची त्या दिवशी जयंती होती आणि त्या निमित्ताने आपले लोकसभाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं आम्हा युवकांना एक मार्गदर्शन होतं आणि आमचे पण एक मनोगत होतं आणि म्हणजे ओळख करून देणं होतं. तर आधी तर मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर हे तिथं ओळख नव्हती माहिती, फक्त महाराष्ट्राचं नेतृत्व करणारी सृष्टी जगताप हे माहित होतं. पण त्यावेळेस माझं तिथे मनोगत झालं, मी सांगितलं की मी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे, मी असं आपल्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने हे रेकॉर्ड केलेलं आहे. तर त्यानंतर मग मला स्पेशल एक दखल घेऊन माझी तिथं मला त्यांना भेटण्याची संधी भेटली. मग आपले तिथं कार्यक्रमाला होते आपले उपराष्ट्रपती होते, बरेच मंत्री होते, परत एक्सटर्नल अफेअर्सचे आपले स्टेट मिनिस्टर होते आणि तिथे लोकसभा स्पीकर सरांना मला भेटण्याची संधी भेटली आणि ते खूपच म्हणजे ते खरं तर आधी अचंबित झाले ऐकून की मग त्यांना मी सांगितलं की सर, मी असं असं रेकॉर्ड केलंय आणि मी महाराष्ट्राची आहे आणि वय सांगितलं. ते म्हणले, मग राष्ट्रपतींचा फोटो दाखवला आणि जी ट्रॉफी होती माझ्यासोबत तेही दाखवली. तर त्या आधी खूप म्हणजे ते त्यांना खूप कुतूहल होतं की 6 दिवस न झोपता तू केलं कसं? आणि त्यांनी चक्क असे हात जोडले मला बोलता बोलता किंवा आणि ते असं त्यांच्या थोडीशी इकडची हिंदी भाषा, तर ते असे बोलले की तुम तो सारे रेकॉर्ड तोड़ दिए आप तो और इतना बड़ा रिकॉर्ड कैसे किया फिर आपने, बिना सोए कैसे किया?
<laughs>
तर त्यांना पण ते खूप म्हणजे ते म्हणजे एकतर आश्चर्यचकित होत आणि त्यांना ते असं म्हणले की अभिमान हो आप हमारा. आणि त्याच्यानंतर मग संधी भेटली मला आपले विरोधी पक्षनेते, लीडर ऑफ ऑपोजिशन राहुल गांधी यांना भेटण्याची आणि मग त्यांना पण भेटले, त्यांना पण खूप छान वाटलं. त्यांना सांगितलं की मी सर रेकॉर्ड होल्डर. त्यांना आधी वाटलं की धावण्याचं रेकॉर्ड आहे, नाही, त्यांना सांगितलं की मी डान्स रेकॉर्ड केले सर 127 तास. त्यांनी तुम्हाला पुन्हा विचारलं कितने, म्हणलं 127 तास नॉनस्टॉप कथक डान्स केलाय. आणि ते पण आधी त्यांचं असं प्रतिक्रिया होती पहिली की it's unbelievable, म्हणजे खूप छान गोष्ट आहे. आणि साईडला सगळे विद्यार्थी पण बसले होते, तर ते पण ऐकत होते. आणि मग ते असे बोलले की राहुल गांधी असे म्हणले की म्हणजे it is very inspirational for youth, म्हणजे तो इन्स्पिरेशनल आहेस युवकांसाठी आणि खूप छान वाटते. परत त्यांनी मला आवर्जून विचारलं की तू कुठली आहेस? मग त्यांना मी म्हणलं सर, मी लातूर महाराष्ट्राची आहे. मग त्याचे लातूर, ओके, वा, गुड गुड, आणि अच्छा, बहुत गर्व है हमें आप जैसे म्हणजे युवा ऊपर और बहुत अच्छा, ऐसे ही आगे बढ़ते रहना. मग त्यांनी परत कॉंग्रॅच्युलेट केलं आणि ते ट्रॉफी बघितली माझी आणि राष्ट्रपतींसोबतचा पण फोटो बघितला, ते छान वाटलं. एकंदरीत अनुभव माझा खूप छान होता. आणि खरं तर ज्यांच्याबद्दल म्हणजे आपण टीव्ही मध्ये बघतो किंवा वाचतो, तर त्या लोकसभा स्पीकर किंवा मग आता लीडर ऑफ ऑपोजिशन, आपण ज्याच्याबद्दल सतत ऐकत असतो, त्यांना भेटणं आणि त्यांच्याकडून इतक्या छान प्रतिक्रिया ऐकणं हे पण खूप छान वाटलं मला.
नाही, आता ठीक, आता डान्स झाला, त्यानंतर वक्तृत्व झालं, त्यामध्ये पण तू प्रावीण्य कमवलंस आणि आता लातूरची कन्या ही जी ओळख आहे ती देशभरापर्यंत पोहोचलेली आहे. आता लातूरची ही कन्या सृष्टी जगताप स्पेशली काय पुढच्या काळामध्ये सरप्राईज लातूरकरांसाठी असेल किंवा देशासाठी असेल किंवा महाराष्ट्रासाठी असेल?
खरं तर बरोबर आहे. पुढचं जे मला करायचं, जे माझं ध्येय आहे, त्यासाठी ही जी आता माझी दिल्लीचा म्हणजे अनुभव होता तो खूप महत्वाचा होता, कारण मला पुढं आता सनदी सेवेत जायचं आणि कलेक्टर व्हायचं असं माझं स्वप्न आहे आणि त्याच्या मी वाटचालीवर आहे, त्याची माझी वाटचाल चालू आहे, अभ्यास चालू आहे आणि मी सध्या शिक्षण घेते. BA first year झाले माझं आता पॉलिटिकल सायन्समध्ये आणि पुण्याला घेते मी शिक्षण आणि माझे अभ्यास चालू आहे. तर मग जे माझं पुढचं ध्येय आहे की मला लातूरची मुलगी आणि लातूरची कन्या ती आता कलेक्टर झाली, हे लवकरच आता आपल्याला म्हणजे एक ऐकायला येईल अजून येत्या काही वर्षात. तर त्या तयारीसाठी ही जी अनुभव होता, ही जी सगळ्यांची भेट होती, हे जे म्हणजे भारताची जी संसद आहे तिथे जाऊन जे बघणं होतं ते खूप महत्वाचं होतं, कारण ते जे आम्ही आता वाचतो कॉन्स्टिट्यूशन, पार्लिमेंट, जो प्रत्येक टॉपिक आहे आणि तिथे जाऊन मला अनुभवायला भेटलं आणि खरं तर म्हणजे खूप छान वाटतो, कारण आता ह्या लातूरपासून ते दिल्लीपर्यंतचा आपण विचार केला तर म्हणजे विमानाचा प्रवास तर ठीक आहे, तो तर भाग आहेच, पण त्यासोबत जसं आपण ऐतिहासिक गोष्टी बघतो तिथं मग आम्हाला दुसऱ्या दिवशी एक जे ऐतिहासिक आपले स्थळ आहे तिथं भेट दिली, जसं की राजघाट आहे, इंडिया गेट आहे आणि बरेच बऱ्याच ठिकाणी आम्हाला नेले. परत आम्ही तिथे संध्याकाळी बघितलं अमरज्योतच्या ठिकाणी जो परेड होतो पुष्पांजली वाहण्याचा, तो आम्ही बघितला, तर अक्षरशः अंगावर शहारे येतात आणि एक म्हणजे देशभक्ती आणि देशाच्या बद्दलचे प्रेम आहे तिथं जाऊन ते खूप छान अनुभव आहे. आणि दिल्ली आपण दिल्ली अब दूर नाही, तसं ते तिथे गेलेला अनुभव होतो की दिल्ली हीच आहे आणि ही खरी आपलं वैभव आहे देशाचं. त्याच्यामुळे ते अनुभवून अजून मला जास्त प्रेरणा मिळाली की मला लवकर अजून जेवढं लवकरात होईल तेवढ्या लवकर आपला अभ्यास पूर्ण करून परीक्षा देऊन कलेक्टर व्हायचंय.
निश्चित स्वरूपात आपण पाहिलं, लातूरची कन्या सृष्टी जगताप हिने यापूर्वी एक रेकॉर्ड करून देशभरात नाही जगभरात नाव कमवलं होतं आणि आता दुसरं एक वक्तृत्व स्पर्धेमुळे तिचं नाव अजूनही देशभरात गाजतंय आणि तिला कलेक्टर व्हायचंय येत्या काळामध्ये, देशाची सेवा करायची, देशाच्या प्रशासनामध्ये राहून तिला देशाची सेवा करायची, हे तिचं स्वप्न आहे आणि ते निश्चित स्वरूपात पूर्ण होईल असे अपेक्षा आपण बाळगूयात आणि या लातूरच्या कन्येला सृष्टी जगतापला आपण शुभेच्छा देऊयात. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.